नमस्कार मंडळी, आज आहे आवळा नवमी, जिला आपण krushmandanavmikatha तसेच अक्षय नवमी या नावाने देखील ओळखतो. तर मी तुम्हाला आवळा नवमीची कथा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला भगवान विष्णूंचा व माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. एकदा देवी लक्ष्मीने भगवान विष्णूंना विचारले, प्रभू तुम्ही अनंत आणि अनंत आहात, तरीही तुम्ही पृथ्वीवर इतके उपवास आणि उत्सव का आयोजित करतात? भगवान हरी हसले आणि म्हणाले, देवी, हे सर्व मानवजातीच्या कल्याणासाठी आहे. जेव्हा जेव्हा कोणी माझ्या प्रिय झाडांची, नद्यांची आणि उत्सवांची पूजा करतो तेव्हा ते माझ्याशी थेट संबंध प्रस्थापित करतात. तसाच एक उपवास म्हणजे आवळा नवमी व्रत, जो माझ्या स्वतःच्या स्वरूपाचे पूजेचे प्रतीक आहे. भगवानाने उत्तर दिले, आवळा हा माझा आवडता वृक्ष आहे. त्यात त्रिमूर्ती वास करते. ब्रह्मा त्याच्या मुळांमध्ये, विष्णू त्याच्या खोडात आणि महादेव त्याच्या मुकुटात वास करतात. जो कोणी भक्त या वृक्षाच्या सावलीत भक्तीने पूजा करतो तो जीवनातील सर्व पापांपासून मुक्त होतो आणि पुण्य जगाला प्राप्त करतो. यामागे एक रहस्य लपलेलं आहे आणि एक अद्भुत कथा देखील सांगितली आहे. तर भक्तांनो, आवळा नवमी का साजरी केली जाते ते जाणून घेऊया आणि त्याच्याशी संबंधित कथा देखील ऐकूया. आवळा नवमी, ज्याला अक्षय नवमी म्हणून ओळखले जाते, कार्तिक महिन्याच्या शुभ पंधरवाड्याच्या 9व्या दिवशी येते आणि भगवान विष्णूंच्या विशेष पूजेसाठी ती अत्यंत शुभ मानली जाते. असे म्हटले जाते की दिवाळीनंतर 8 दिवसांनी आवळा वृक्षाची पूजा करणाऱ्याला कधीही नाश न होणारे शाश्वत पुण्य प्राप्त होते. म्हणूनच याला अक्षय नवमी देखील म्हणतात. या दिवशी महिला सामान्यतः आवळ्याच्या झाडाखाली बसून संतती सुख, आरोग्य, संपत्ती, समृद्धी आणि कौटुंबिक शांतीसाठी प्रार्थना करतात. असे म्हटले जाते की जिथे आवळा असतो तिथे विष्णूंचा वास असतो. कार्तिक महिन्यात भगवान विष्णू आवळ्याच्या झाडात राहतात, जे कार्तिक पौर्णिमेपर्यंत टिकते. म्हणूनच या महिन्यात आवळ्याच्या झाडाची पूजा करणे अत्यंत पुण्यपूर्ण मानले जाते. असे म्हटले जाते की दिवाळीनंतर जेव्हा सर्व दिशा दिव्यांनी प्रकाशित होतात तेव्हा पृथ्वीवरील देवतांचे जागरण सुरू होते. देवउठणी एकादशीच्या 2 दिवस आधी आवळा नवमीला भगवान विष्णूंची पूजा आणि निसर्गाची सेवा एकत्र येते. दिवाळीनंतरचा हा दिवस देखील महत्त्वाचा आहे, कारण दिवाळीचा उद्देश अंधार दूर करणे होता आणि आवळा नवमीचा उद्देश केवळ दिव्यांमध्येच नाही तर हृदयांमध्ये जळणारा प्रकाश कायम ठेवणे हा आहे. धार्मिक ग्रंथामध्ये असे म्हटले आहे की आवळ्याचे झाड केवळ एक झाड नाही तर अमृताचे भांडे आहे. या दिवशी झाडाच्या फांद्यामधून अमृतसारख्या ऊर्जेच्या थेंबाचे प्रतिकात्मक वर्णन आढळते. प्राचीन श्रद्धा अशी आहे की या दिवशी आवळ्याच्या झाडातून अमृताचे थेंब टपकतात, म्हणून त्याखाली जेवणे, दान देणे किंवा कुटुंबासह भक्तिगीते गाणे हे आरोग्य, आनंद, शांती प्रदान करते आणि संतती वाढवते असे मानले जाते. म्हणूनच या दिवशी आवळ्याच्या झाडाखाली जेवण करण्याची परंपरा आजही जिवंत आहे. आवळ्याच्या नवमीमागे अनेक पौराणिक रहस्य देखील लपलेले आहे. असे म्हटले जाते की या दिवशी द्वापार युग सुरू झाले होते. काही स्थानिक आख्यायिकेनुसार भगवान विष्णूने या दिवशी कुष्मांड राक्षसाचा वध केला होता. म्हणूनच याला कुष्मांड नवमी असेही म्हणतात. कुष्मांड म्हणजे भोपळा, म्हणून या दिवशी भोपळा दान करणे देखील अत्यंत शुभ मानले जाते. या व्रतात आवळ्याचे फळ प्रसाद म्हणून महत्त्वाची भूमिका बजावते. लोक उपवास करतात, भगवान विष्णूंची पूजा करतात आणि दान करतात, ज्यामुळे त्यांचे सर्व त्रास कमी होतात असे मानले जाते. या दिवशी मथुरा आणि वृंदावनाची प्रदक्षिणा विशेष महत्त्वाची असल्याचे सांगितले जाते. कार्तिक शुक्ल नवमीला वृंदावन किंवा गोवर्धनाची प्रदक्षिणा करणारा भक्त थेट वैष्णव लोकात उन्नत होतो असे म्हणतात. कारण भगवान श्रीकृष्णाने कंसाचा वध करण्यापूर्वी या दिवशी 3 वनांची प्रदक्षिणा केली होती. हा दिवस कृष्णाच्या तपश्चर्येचा काळ होता आणि भक्तांमध्ये तो पूजनीय आहे. आवळ्याच्या झाडाचे वैज्ञानिक महत्त्व देखील उल्लेखनीय आहे. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी ची उच्च पातळी असते, जी शरीराचे रोगांपासून संरक्षण करते. आवळ्याच्या झाडाखाली खाल्ल्याने निसर्गाची शीतलता आणि झाडाची ऊर्जा शरीर आणि मनामध्ये प्रवाहित होते. ही परंपरा केवळ आध्यात्मिकच नाही तर आरोग्यदायी देखील आहे. या दिवशी भाविक सकाळी स्नान करतात, पांढरे कपडे घालतात आणि आवळ्याच्या झाडाखाली दिवा लावतात आणि भगवान विष्णूंचे स्मरण करतात. ते म्हणतात, हे भगवान हरी, आवळ्याच्या रूपात उपस्थित, कृपया माझ्यावर आपले आशीर्वाद वर्षाव करा. पूजा केल्यानंतर आवळ्याचे फळ प्रसाद म्हणून सेवन केले जाते. ब्राह्मणांना आमंत्रित करणे आणि आवळ्याच्या झाडाखाली त्यांच्यासाठी अन्न तयार करणे आणि दान करणे हे सर्वोत्तम कर्म मानले जाते. असे म्हटले जाते की देवतांनीही या दिवशी निसर्गाची पूजा केली. समुद्र मंथनाच्या वेळी जेव्हा अमृत निघाले तेव्हा देवतांनी आवळ्याच्या झाडाला अमृताचे प्रतीक मानले आणि त्याचे थेंब त्याच्या मुळामध्ये घातले. म्हणूनच असे म्हटले जाते की आवळ्याचे झाड अमृताचे खरे निवासस्थान आहे. या दिवशी जो कोणी भक्त त्याखाली बसून अन्न खातो त्याला शारीरिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या अमृताचे अमृत प्राप्त होते. म्हणूनच लोक म्हणतात की दिवाळीचा प्रकाश क्षणिक असतो, पण आवळा अक्षयनवमीपासून मिळणारे पुण्य हे शाश्वत आहे. दिवाळीचे दिवे विझतात, परंतु आवळ्याच्या झाडाची हिरवळ वर्षभर निसर्गाला चैतन्य देत राहते. भाविक कार्तिक महिन्याच्या तेजस्वी पंधरवाड्याच्या 9व्या दिवशी आवळा नवमी किंवा आवळा पूजा म्हणून साजरी करतात. एकदा देवी लक्ष्मीने भगवान विष्णूंना नम्रपणे विचारले, प्रभू, असं कोणतं व्रत आहे जो स्त्रियांना अखंड सौभाग्य आणि त्यांच्या कुटुंबांना सुख आणि समृद्धी देतो? भगवान विष्णू हसले आणि उत्तर दिले, देवी, कार्तिक महिन्यातील शुक्ल नवमीला आवळा नवमी म्हणतात. या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा करणे हे 1000 गायींचे दान, गंगेत स्नान आणि यज्ञ करण्यासारखे आहे.
हे व्रत पापांचा नाश करते, चिरस्थायी सौभाग्य सुनिश्चित करते आणि लक्ष्मीला घरी आणते. भगवान विष्णू पुढे म्हणाले, देवी, आवळ्याचे झाड ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे निवासस्थान आहे. जो भक्त त्याची पूजा करतो तो तिन्ही लोकांच्या देवतांची पूजा करतो. हे ऐकून देवी लक्ष्मी प्रसन्न झाली आणि म्हणाली, प्रभू, हे व्रत खरोखरच कल्याणकारी आहे. तेव्हापासून भाविक आवळा नवमीच्या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करण्याचा हा शुभ उत्सव साजरा करत आहे. त्यामागे एक अद्भुत कथा देखील आहे. प्राचीन काळी कांतापूर नावाचे एक शहर होते. विक्रमसेन नावाचा एक अतिशय दयाळू आणि धार्मिक राजा तिथे राज्य करत असे. त्याची राणी मालावती अत्यंत सौम्य, भक्त आणि धार्मिक होती. दोघेही प्रत्येक एकादशी, पौर्णिमा आणि अमावस्येला उपवास करत असत. पण एका वर्षी कार्तिक महिन्यात राणी गंभीर आजारी पडली. डॉक्टर आणि वैद्यांनी अनेक उपचार करून पाहिले, पण काही उपयोग झाला नाही. राजा खूप दुःखी झाला आणि त्याने भगवान विष्णूंना प्रार्थना केली की हे नारायण, जर माझ्या आयुष्यात काही पुण्य शिल्लक असेल तर कृपया माझ्या राणीचे दुःख कमी कर. त्याच रात्री राजाला स्वप्नात भगवान विष्णू दिसले. तो म्हणाला, राजा, तुमच्या राणीचा आजार केवळ औषधाने बरा होणार नाही. कार्तिक महिन्याच्या शुक्ल नवमीला आवळ्याच्या झाडाखाली माझी पूजा करा आणि राणीला तिथे बसवून तिला जेवण द्या. मी स्वतः त्या झाडाखाली राहतो. सकाळ होताच राजाने शहरात घोषणा केली की आजपासून कार्तिक नवमीला सर्वजण आवळ्याच्या झाडाची पूजा करतील. नवमीच्या दिवशी संपूर्ण शहर आवळ्याच्या झाडाखाली जमेल. राजा आणि राणीने विधिवत पूजा केली, तसेच दिवे लावले, भगवान विष्णूंचे आव्हान केले आणि आवळ्याच्या झाडाच्या तळाशी दूध, पाणी आणि गंगाजल अर्पण केले. पूजेनंतर राणीने प्रसादासारखेच अन्न खाल्ले. तिने पहिला चावा घेताच तिच्या शरीरातून आजाराची सर्व लक्षणे नाहीशी झाली. संपूर्ण शरीर जय हरी विष्णू, जय आवळा वृक्षच्या घोषाने गुंजले. त्यानंतर भगवान विष्णू स्वर्गातून बोलले, हे भक्तांनो, आजपासून जो कोणी कार्तिक नवमीला आवळ्याच्या झाडाची पूजा करेल त्याला मी आणि देवी लक्ष्मी कायमचे आशीर्वाद देईन. तो व्यक्ती कधीही गरीब राहणार नाही आणि त्याचे कुटुंब नेहमीच धार्मिकता आणि भक्तीने भरलेले राहील. अशा प्रकारे आवळ्याच्या उपवासाची सुरुवात झाली. या कारणास्तव या दिवशी आवळ्याच्या झाडाखाली पूजा करण्याची, कथा ऐकण्याची आणि जेवण करण्याची परंपरा लोकप्रिय झाली. भाविकांनो, आता या व्रताचा विधी आणि त्याच्या अद्भुत परिणामांची कथा जाणून घेऊया. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 9व्या दिवशी सकाळी स्नान करा आणि स्वच्छ कपडे घाला. आवळ्याच्या झाडाच्या मुळाशी एका भांड्यात गंगाजल ओता. नंतर भगवान विष्णूंचे स्मरण करून ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. आवळ्याच्या झाडाला रोली, तांदूळ, फुले, दूध, पाणी, दिवा आणि धूप अर्पण करा. झाडाला 3 वेळा प्रदक्षिणा करा. त्यानंतर तिथे बसून विष्णू सहस्रनामाचे पठण करणे किंवा विष्णू सहस्रनामाचे स्मरण करणे खूप फलदायी मानले जाते. या दिवशी ब्राह्मण, मुली आणि गरिबांना अन्न देणे देखील अनिवार्य मानले जाते. जो व्यक्ती आवळ्याच्या झाडाखाली जेवतो त्याला असंख्य जन्माचे पुण्य मिळते. असे म्हटले जाते की आवळ्याच्या झाडाखाली जेवणे हे तिरुपतीला भेट देण्या इतकेच फलदायी आहे. दुसऱ्या एका आख्यायिकेनुसार सत्ययुगात सुहासिनी नावाची एक ब्राह्मण पत्नी होती.
ती खूप धार्मिक तसेच पतीवर समर्पित आणि विष्णूची भक्त होती. दरवर्षी कार्तिक महिन्यात ती तिच्या पतीसोबत आवळ्याच्या झाडाची पूजा करायची. पण एके दिवशी तिचा पती तिला एकटे सोडून तीर्थयात्रेला गेला. तिला वाटले की तिच्याशिवाय तिने हे व्रत करावे का? मग एक दिव्यवाणी म्हणाली, भक्तीने जे काही केले जाते ते देव स्वतः समर्थन करतो. सुहासिनीने आवळ्या नवमीचे व्रत पूर्ण भक्तिभावाने पाळले. तिने झाडाच्या मुळाशी दिवा लावला, फुले अर्पण केली आणि भगवान विष्णूंचे नाव घेत तेथे जेवण केले. त्याच क्षणी भगवान विष्णू स्वतः तिथे प्रकट झाले आणि म्हणाले, देवी, तुझं हे व्रत मला खूप प्रिय आहे. आजपासून जो कोणी हे व्रत पाळेल त्याला नेहमीच लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळेल. त्यांच्या घरात कधीही अन्न, संपत्ती किंवा सौभाग्याची कमतरता भासणार नाही. आवळा नवमीचा वैज्ञानिक पैलू देखील खूप मनोरंजक आहे. आयुर्वेदानुसार आवळा फळ व्हिटॅमिन सीने समृद्ध आहे, जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. कार्तिक महिन्यात ते सेवन केल्याने शरीर शुद्ध होते आणि पित्तदोष संतुलित होतो. म्हणूनच आपल्या ऋषीमुनींनी या दिवशी आवळा खाण्याचा सल्ला दिला आहे. शरीर आणि आत्म्याच्या शुद्धीकरणासाठी दोन्ही आवश्यक मानले जातात. या दिवशी विवाहित महिला आवळ्याच्या झाडाखाली बसून विवाहित महिलांना त्यांच्या वैवाहिक आयुष्याच्या दीर्घायुष्यासाठी लग्नाच्या वस्तू देतात आणि देवी लक्ष्मीला प्रार्थना करतात, हे देवी लक्ष्मी, ज्याप्रमाणे तुम्ही कधीही भगवान विष्णूंचा सहवास सोडला नाही, त्याचप्रमाणे माझ्या वैवाहिक जीवनाचे नेहमीच रक्षण करा. भक्तांनो, या दिवसाचे आणखी एक विशेष नाव आहे, तर ते म्हणजे अक्षय नवमी, ज्याचा अर्थ कधीही कमी न होणारी मृत्यूची जयंती. जो कोणी या दिवशी दान, जप किंवा पूजा करतो त्याला अनंत अधिक फळ मिळतात. असे म्हटले जाते की आवळ्याच्या झाडाखाली नवमीला आवळ्याची पूजा करणाऱ्याला आत्म्याला नरकात जाण्याचा मार्ग सापडणार नाही. शेवटी जेव्हा सूर्यास्त होतो आणि आवळ्याची पाने कार्तिकच्या थंड वाऱ्यात डोलतात, तेव्हा असे दिसते की जणू भगवान विष्णू स्वतः हसत आहे आणि त्यांना आशीर्वाद देत आहे. हे भक्तांनो, आज जो कोणी आवळ्याची पूजा करेल त्याला माझी उपस्थिती मिळेल. लक्ष्मी त्यांच्या घरात वास करेल आणि त्यांच्या कुटुंबात कधीही दारिद्र्य येणार नाही. आवळा नवमी हा केवळ एक उपवास नाही, तर भगवान विष्णूंची उपासना, आरोग्य आणि समृद्धीचा संगम आहे. जे लोक तो भक्तिभावाने पाळतात त्यांना जीवनात सुख, समृद्धी आणि मोक्ष मिळतो. आता भक्तांनो, आपण आवळा नवमीची आणखी एक कहाणी ऐकू. खूप पूर्वी एक समृद्ध पण निर्दयी राज्य होते, जिथे राजा अमवालिया राज्य करत असे. एके दिवशी राजाने आपल्या प्रजेला दररोज 1.25 मीटर आवळा दान करण्याची प्रतिज्ञा केली आणि त्यानंतरच तो जेवत असे. ही देणगी प्रक्रिया सोपी होती, परंतु राजाच्या प्रजेला, त्याच्या मुलांना ते आवडलं नाही. पुत्र आणि सुनेने विचारले, हे दान का? आमचा खजिना हळूहळू संपत जाईल. राजा विश्वासू राहिला आणि नियमानुसार दान करत राहिला. कालांतराने त्याच्या पुत्रांचे व्यवसाय कमी होऊ लागले. राजदरबाराला भीती वाटली की या दोन नियमामुळे राजाच्या उपजीविकेवर परिणाम होईल. एके दिवशी राजा शोक करत राजवाडा सोडून थोड्या काळासाठी जंगलात गेला. तेथे त्याने पाहिले, देवाने त्याच्या भक्तीला ओळखून त्याला एक सुंदर नवीन राज्य दिले आहे, ज्यामध्ये गुसबेरीच्या झाडांच्या रांगा आहेत म्हणजेच आवळ्याच्या झाडाच्या. या दिवशी आवळा वृक्ष आणि उपवास देवांना प्रिय आहे. पुत्र आणि सुनेने आवळा वृक्षाची पूजा केली आणि धर्मदाय कार्यात सहभागी होऊ लागले. समृद्धी लगेच त्यांच्या घरी परतली, संपत्ती वाढली, मुले आशीर्वादात झाली आणि कुटुंब आनंदाने भरले. ही कथा आपल्याला धडा शिकवते. खऱ्या भक्तीने आणि शिस्तीने केलेले उपवास, दान किंवा वृक्षपूजा कधीही वाया जात नाही. आपण केवळ दिखाव्यासाठी जे करतो ते लवकर क्षय पावते, परंतु मनापासून निस्वार्थपणे केलेले सद्गुण शाश्वत बनते. म्हणूनच या सणाला अक्षय नवमी म्हणतात, कारण या दिवशी मिळवलेले पुण्य कधीही कमी होत नाही. या कथेत आवळा वृक्षाचे एक विशेष स्थान आहे, जे दाखवून देते की नैसर्गिक झाडे देखील दैवी कुटुंबाचा भाग आहे. जेव्हा राजाने झाडाची पूजा केली आणि त्याच्या नियमांचे पालन केले, तेव्हा त्याला दैवी राज्य मिळाले. जेव्हा त्याच्या मुलांनी झाडाच्या दानाचा अवमान केला, तेव्हा ते उद्ध्वस्त झाले. हे आपल्याला आठवण करून देते की वृक्षदान, पवित्र दिवस, उपवास आणि भक्तीने केलेले कर्म आपल्याला केवळ या जन्मातच नव्हे तर येणाऱ्या जन्मातही लाभदायक ठरतात. म्हणून या आवळा नवमीला जेव्हा तुम्ही आवळा वृक्षाखाली दिवा लावता, पूजा करता आणि दान करता, तेव्हा एक कथा लक्षात ठेवा. हे विष्णू, आवळा स्वरूप, मीही भक्तीने तुझ्या चरणी शरण जातो. मला शाश्वत पुण्य द्या, माझ्या कुटुंबाला आरोग्य, मुले सौभाग्य आणि माझ्या घरात शांती आणि आनंद द्या. आवळ्याच्या फळाचे सेवन केल्याने मनुष्य नारायणासारखा म्हणजेच पूर्ण दैवी गुणांचा होतो. आवळ्याच्या फळाचे सेवन केल्यानंतर त्या व्यक्तीला त्यांना देवाचा आशीर्वाद तर मिळतोच, पण हे सर्वात आरोग्यदायी आणि आयुष्य वाढवणारे फळ देखील आहे, असे पुराण कथामध्ये म्हटले जाते. तुम्हाला जर ही कथा आणि ही माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.